हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे मग माझ्या चॅनलवर. मी आज मेथीचे पराठे बनवणार आहे. हे बघा, 2 वाटी मेथी आहे आणि आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेऊ आणि हे ओवा आहे, पांढरे तीळ आहे, हिंग आहे, लाल तिखट आणि हळद आहे आणि हे हिरवी मिरची, जिरं आणि अद्रकचे तुकडे आहे आणि लसणचे तुकडे आहे आणि सांबार आणि वाटलं आपण बेसन, ज्याला घ्या वाटलं ते घ्या, नाही तर काहीच नाही, पण मी बेसन ॲड करते, छान टेस्टी होते. आता हे मी मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेते याची छान. हे बघा, छान मिक्सरमधून काढलेलं आहे. आता गव्हाची कणिक घेत आहे 1 वाटी, आणखी थोडं घेते, हे आणखी थोडं घेतलं आणि याच्यामध्ये आपण बेसन ॲड करत आहे 2 चम्मच आणि हा ओवा आहे, छान हाताने असं हे करायचं आहे, छान सेंट सुटते. आणि लाल तिखट आणि हळद थोडं घेतलं आणि पांढरे तीळ आहे आणि हिंग आहे आणि हे आता आपली पेस्ट ॲड करायची आहे. हिरवी मिरची, अद्रक आणि लसण जिऱ्याची आहे. आणि आता मी हे मेथी छान कोवळी कोवळी आहे, चिरून आधी स्वच्छ धुतले आहे आणि चिरले आहे बारीक बारीक. आता आपण मेथी ॲड करू आणि सांबार पण ॲड करू. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता यामध्ये आपण तेल ॲड करणार आहे. छान सॉफ्ट आणि मऊ होण्यासाठी बऱ्यापैकी आपण तेल ॲड करत आहे. आता याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मेथीमध्ये थोडं पाणी होतं ना, छान भिजवून घ्यायचं आहे.
हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी ॲड करू आपल्याला जशी आपण पोळीची कणिक भिजवतो ना त्याप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी न टाकता आपलं लसण जिऱ्याची पेस्ट त्याच्यामध्ये पाणी होतं आणि मेथीमध्ये पण थोडं पाणी होतं. हे बघा असं झालं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून छान मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपलं झालं. आता थोडं तेल ॲड करायचं आहे, हाताला चिपकत वगैरे नाही. हे बघा छान असं, हे बघा छान आपला गोळा तयार झाला. आता याला 10 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. आता मी खोलून बघते. 10 मिनिट झालेले आहे. हे बघा, छान सॉफ्ट सॉफ्ट झाला आपला गोळा. आता मी करायला घेते. छोटे छोटे करायचे, खूप सारे होऊन जाते आणि खूप पातळ बनवायचे पराठे आपल्याला. आणि कणिक टाकू शकता असं. जेवढं पातळ होईल तेवढा आपण पराठा लाटायचा आहे, कारण तर छान सॉफ्ट आणि मऊ पराठा बनतो आपला. थोडा पातळ झालेला आहे. आता मी पूर्ण एका वेळेस असे पराठे लाटून घेते, कारण एका वेळेसच वेळ नाही लागत त्याला पाचायला. पूर्ण काढून करून घेते मी. हे बघा, छान मी असे पूर्ण पराठे बनवून घेतले आहे. हे असे पातळ. आता याला आपण फास्ट गॅसवर पाचून घ्यायचं आहे. वेळ लागत नाही याला. स्लो आचेवर आपण पाचवलं तर ते कडक होऊन जाते, म्हणून फास्ट गॅसवरच करायचं आहे. थोडं तेल ॲड करत करत आपल्याला पराठे बनवायचे.
ठीक आहे, आता झालाय, काढून घेते मी. हे बघा, आता दुसरा ॲड करते. हे बघा, छान आपले मेथीचे पराठे तयार आहे, सॉफ्ट सॉफ्ट नरम नरम. हे बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा.